नमस्कार, माझं नाव साक्षी सुनील जाधव. स्वागत आहे तुमचं लय भारी मीडियामध्ये. kiran mane यांची तब्येत अचानक बिघडली, त्यामुळे त्यांना केलं थेट रुग्णालयात दाखल. नामवंत कलाकार अभिनेते kiran mane हे नेहमी सोशल मीडियावर आपली रोखठोक मतं मांडत असतात. गेल्या काही महिन्यांपासून ते फारच चर्चेत होते. ते राजकीय, सामाजिक आणि मनोरंजन अशा प्रत्येक विषयांवर आपले भाष्य करतात. दरम्यान कालपर्यंत एकदम तंदुरुस्त असणारे अभिनेते आज अचानक रुग्णालयात दाखल झाले. ते सध्या ICU मध्ये दाखल आहेत. kiran mane हे खटाव तालुक्यातील एक रत्न आहेत. माण व खटाव या दोन्ही तालुक्यात त्यांनी अनेक रत्न घडवली आहेत. त्यांच्या सोशल मीडियाच्या पोस्ट ह्या प्रेक्षक व वाचक वर्ग नेहमीच वाचत असतो. ते फक्त अभिनेते नसून विचारवंत म्हणून देखील संबोधले जातात. अगदी संत साहित्यापासून ते खेड्यापाड्यातील बारीक सारीक प्रश्नांची त्यांना खडानखडा माहिती असते. ते सतत सोशल मीडियावर मतं मांडत असतात. आपल्या करिअरचे नुकसान होऊ शकते याची भीती न बाळगता ते सरकारवर चौफेर टीका करतात. kiran mane ते तसे शिव, शाहू, आंबेडकर यांचे विचार जपणारे अभिनेते आहेत. त्यांच्यासाठी IAS Prabhakar यांनी पुढील काही खास संदेश पाठवलाय. किरण मानेजी, तुम्ही ढाण्या वाघ आहात. तुम्ही लवकर ठणठणीत व्हाल आणि पुन्हा सामाजिक क्षेत्रात सक्रिय व्हाल अशी तुम्हाला शुभेच्छा देतो. पण माझा एक वडीलकीचा सल्ला आहे, तुम्ही फार दगदग करता. तुम्ही सामाजिक चळवळीत स्वतःला झोकून दिलंय, पण त्यामुळे तुमचे तब्येतीकडेही दुर्लक्ष झालेलं दिसतंय. तुम्ही तब्येतीची काळजी घेत जा. तुमची समाजाला गरज आहे. मी वयाने मोठा असलो तरी तुमचे कार्य पाहून, तुमची विद्वत्ता पाहून आम्हालाही तुमच्याकडून काहीतरी शिकण्याचा मोह होतो. तुम्ही महाराष्ट्रातील पुरोगामी चळवळीत एक प्रेरणास्त्रोत आहात. त्यामुळे आरोग्याची हेळसांड होऊ देऊ नका. तुम्हाला भेटायला मी लवकरच येतोय. श्री prabhakar deshmukh हा गेटवेल सूनचा संदेश त्यांनी पाठवला. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.